नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं RAJKIYA SAMACHAR आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, मुंबई जालना वंदे भारत एक्सप्रेसचा मुहूर्त ठरलेला आहे. केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांनी दिलेल्या माहितीनुसार आज म्हणजेच तीस डिसेंबरला जालना रेल्वे स्थानकावरून वंदे भारत एक्सप्रेस मुंबईकडे रवाना झालेली आहे. मुंबई जालना दरम्यान धावणारी वंदे भारत एक्सप्रेस ही आठ डब्यांची एक्सप्रेस आहे आणि रावसाहेब दानवे यांनी ही पत्रकारांना माहिती दिलेली आहे. आणि आज या एक्सप्रेसचं मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच वंदे भारत एक्सप्रेस रेल्वे गाडी आता तीस डिसेंबर रोजी हिरवा झेंडा तिला मिळालेला आहे. रावसाहेब दानवे यांनी ही माहिती दिलेली आहे. जालना मुंबई वंदे भारत एक्सप्रेस रेल्वे सकाळी पाच वाजून पाच मिनिटांनी जालन्याहून धावणार आहे. तीस डिसेंबरला अकरा वाजता जालना रेल्वे स्थानकावरून हिरवा झेंडा दाखवून विशेष रेल्वेला सुरुवात केली गेली आहे. आज माजी pantpradhaan अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त भाजप कार्यालयात आयोजित करण्यात आलेल्या अभिवादन कार्यक्रमामध्ये केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे हे उपस्थित होते. यांनी यावेळेस ही माहिती दिली आहे. यामुळे रेल्वे प्रवाशांचा प्रवास जलद गतीने व्हायला आता मदत होणार आहे आणि व्यापारासाठी तसेच मंत्रालय तसेच इतर शासकीय कामांसाठी आणि त्या कामांसाठी जाणाऱ्यांना अत्यंत फायदेशीर ही रेल्वे असणार आहे असं रावसाहेब दानवे यांनी म्हटलेलं आहे. तर मग मंडळी, मुंबई जालन्याच्या दरम्यान धावणारी वंदे भारत एक्सप्रेस ही आठ डब्यांची एक्सप्रेस आहे. देशातील चौवेचाळीसावी आणि शेहेचाळीसावी वंदे भारत एक्सप्रेस मध्य रेल्वेला मिळालेली आहे. जालना आणि मुंबई दरम्यान धावणाऱ्या वंदे भारत एक्सप्रेसला चार स्टॉप आहेत, चार थांबे आहेत. दक्षिण मध्य रेल्वेकडून मिळालेल्या माहितीनुसार छत्रपती संभाजीनगर, मनमाड, नाशिक आणि ठाणे आणि शेवटी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला ही गाडी पोहोचणार आहे. सकाळी जालना रेल्वे स्थानकातून पाच वाजून पाच मिनिटांनी ही गाडी निघणार आहे. पाच वाजून त्रेपन्न मिनिटाला ती छत्रपती संभाजीनगरला पोहोचणार आहे. नाशिकमध्ये सकाळी आठ वाजून अडतीस मिनिटाला ही ट्रेन पोहोचणार आहे. तर ठाणे रेल्वे स्थानकात अकरा वाजून दहा मिनिटांना तर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई येथे ही गाडी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांना पोहोचणार आहे. प्रत्येक स्थानकावर ही एक्सप्रेस दोन मिनिटं थांबणार आहेत. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथून दुपारी एक वाजून दहा मिनिटांनी ही गाडी जालन्याकडे रवाना होणार आहे. मुंबईहून वंदे भारत एक्सप्रेस सुटेल, ठाण्यात एक वाजून चाळीस मिनिटांनी पोहोचेल, नाशिकमध्ये चार वाजून अठ्ठावीस मिनिटांनी पोहोचेल आणि छत्रपती संभाजीनगरला सात वाजून आठ मिनिटांनी पोहोचणार आहे. तर जालन्याला साडेआठ वाजता ही ट्रेन पोहोचणार आहे.